डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात राज्यस्तरीय कवी संमेलन रंगले. प्रसिद्ध कवी अनंत राऊत यांच्या कवितेने प्रेक्षक मंत्रमुग्ध. जालना येथील टाऊन हॉल परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात आज सोमवार दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत राज्यस्तरीय जय भीम कवी संमेलन चांगलंच रंगलंय. यावेळी प्रसिद्ध कवी अनंत राऊत यांच्या कविता सादरीकरणाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. दिवंगत कवी ॲडव्होकेट कैलास रत्नपारखे यांनी सुरू केलेले जय भीम कवी संमेलन हे नियमित सुरू ठेवण्यासाठी त्यांच्या पत्नी तथा या रा राज्यस्तरीय कवी संमेलनाच्या मुख्य संयोजक विद्याताई रत्नपारखे यांनी त्यांचा वारसा पुढे चालू ठेवला आहे. यावेळी संयोजक महेंद्र बनकर, महेंद्र रत्नपारखे, पांडुरंग हिवाळे, हरीश रत्नपारखे, भीमराव इंगळे यांच्यासह इतरांनी या कवी संमेलनाची परंपरा कायम ठेवत राज्यस्तरीय कवी संमेलनाचं आयोजन केलं होतं. या राज्यस्तरीय काव्य मैफिलीमध्ये प्रसिद्ध कवी अनंत राऊत यांनी रंग भरलेत. या संमेलनाचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजय मुन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विचारपीठावर अध्यक्ष डॉक्टर सुशील सूर्यवंशी, प्राचार्य डॉक्टर राजकुमार म्हस्के, प्रमुख पाहुणे रवींद्र काकडे, विद्याताई रत्नपारखे, महेंद्र रत्नपारखे, महेंद्र बनकर, हरीश रत्नपारखे यांची उपस्थिती होती. यावेळी निमंत्रितांचेही कवी संमेलन चांगलंच रंगलं. या कवी संमेलनातून राजकीय नेते आणि विषमतावादी समाजव्यवस्थेवर अनेक कवींनी आपल्या कवितेच्या माध्यमातून भाष्य केलंय, तर काही कवींनी आपल्या कवितेच्या माध्यमातून अनेकांच्या काळजाचा ठाव घेतला. यावेळी प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात चांगलीच दाद दिली.
राजकारण्यांना विरोध करता, कुठल्याच पक्षाच्या बाजूने बोलत नाही, मग तुमची भूमिका नेमकी कोणती आहे, तुमचे आदर्श कुठले आहेत? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा न वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? ते सातवीतलं निरागस पोरग उत्तर देतंय, देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं, देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही, तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं.